बनावट अॅटॉस्पेअर पार्कची विक्री करणाऱ्या सोलापूरच्या शिंदे चौकातील दोन व्यापाऱ्यांविरोधात फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे याबाबत रेवन्नाथ विष्णू केकान वर्ष त्रेचाळीस राहणार घर नंबर एकशे दहा मगरीनबाई चाळ रामटेकडी हडपसर पुणे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सोमनाथ सुरेश हबीब एक राहणार एकशे दोन डी भवानीपेठ सोलापूर आणि राजीव हिरालाल रंगरेज यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय बावीस मे रोजी रेवन्नाथ केखान यांनी शिंदे चौकातील अमृतवेल कॉर्पोरेशन आणि पूजा या दुकानात जाऊन तपासणी केली असता दोन्ही दुकानांचे व्यापारी हे स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी बॉश कंपनीचे बनावट अॅटोस्फेअर पार्ट विक्री करत असताना मिळून आले त्यामुळे ग्राहकांची फसवणूक करून बनावट ऍटॉस्फेयर पार्ट विक्री करणाऱ्या दोघांविरुद्ध फौजदार चौडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे भारत ॲटो मोबाईल दुकानातील सोमनाथ सुरेश हबीब कंपनीचे बनावट विक्री करत असताना रंगेहात सापडला तसेच पूजा ॲटोस्पेअर या दुकानातील हिरालाल रंगरेज यानं ही स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी अशाच प्रकारे बॉश कंपनीचेच बनावट ॲटो पार्ट विक्री करत असताना रंगे हात पकडले त्यामुळं ग्राहकांची फसवणूक करून बनावट ॲटो स्पेयर पार्ट विक्री करणाऱ्या सुरेश हबीब व राजीव रंगरेज यांच्या विरोधात रेवणनाथ केकान यांनी फौजदार चवडी पोलीस ठाण्यात रीतसर तक्रार दाखल केली आहे या प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक खंडागळे करत आहेत